सुलतानचा फेरीचा शाहिरी मानाचा मुजरा मानाचा मुजरा मानाचा मुजरा माना आज आयोजकांनी जी मला वीस मिनिटं दिलेले आहेत तुमचे मनापासून आभार मानतो कारण मला वीस मिनिटं खूप झाली यांची हवा काढायला श्या आज हा यांची हवा काढाय मला दहाच पाहिजे होती तुम्ही दहा वाढवून दिली तुमचे आभार मानतो आणि म्हणून बघा मित्रांनो बऱ्या घरचा पोकळ बसा वारा येतोय भसा भसा जीवन गोवा लांजात गेलो की रातभर घसा तर बसा बघत अरे मेला बारीक करणार बुवा हे अशा जर बारी केल्यावर ना तुम्हाला सिंगलवरीला पण म्हणून बघायचं नाही शक्य आहे माझा गोवा बघा तुम्ही अरे मेल्या नावाप्रमाण तरी बारी, ना। नावा बारी करायची नचायची आणि राहिला विषय मी त्यांच्या संगीतकारांना निश्चित बोलणार मित्रांनो तुम्ही पण माझे मित्रच आहात आणि मेनो काय गावाला वाजवता काय ना अरे काय इथं कोंबडा आलो काय मुंबईत तुम्हाला काय खड्डा व्हायची ती गावाला खदनावा ला कोंबडा सकाळी बाप्पा आठवर्यंत अरे मेनव बारीक करणार अरे तो बुवा तुमच्या नादात मेनलो गांगारला श्याप हो बघा ना सुदूर बुदूर झाला बुवा सुदूर बुदूर सारखा मरत आपलं पाणी पित आहे अरे त्याला चोंडव दिवशी आपलाच पारी करणार बुवा वाद्यास गावलास आणि फटकी आली तुझ्यावर वसाड्या आणि म्हणून बघा मित्रांनो वीस मिनिटात तुमचा निश्चित तुमचा कारण यांना यांना पैशाचं मोल नाही कळत आहे ना दीडशे दोनशे रुपये यांना वाटत लोक चुचक देऊन बारी बघायला आले वा या आलेल्या लोकांनी दीडशे दोनशे रुपये खर्च केले पण तुम्हाला त्याचा मोल नाही पण मित्रांनो शपथ येतो तुमचा पैसा या ठिकाणी आज मुंबई रंगमंचावर वसूल करून जाणार आणि म्हणून बघा पहिला पहिला विषय विषय संतोष मालकर फॅन विकारे गोटणे राजापूर झिमन बुवाला खंदावून टाका शाप फोजता टाकतो एकशे एक रुपयाचा परदूष्य तसेच चोरू चोरून पाहतो फरमाईश आलेली आहे चिंटू दादा नागरिक दोनशे एक रुपयाचा परदृषिक आहे आज सगळ्यांच्या फरमाईश घेतो आणि बुवाला पण थोडासा जादा जादा देतो बघा कसा तो बुवा थोडासा परसाद माझा घ्या तुम्हाला चांगला वाटत आणि म्हणा <laughs> कि बिनबुडाचं बोलणं मला झुमन बुवा तुमचं पटणार नाही अहो बिनबुडाचं बोलणं झिमन बुवा मला तुमचं पटणार नाही मग तुमचा पाहून झाले राज्य झिमन बुवा अहो या रसिकांच्या बँकेत कधी वाटणार नाही अहो तुमचा बाऊन झालेला चेक ओ शिवन मोवा अला मेनव गलवाट नवशाबाज तुमचा बाऊन झालेला चेक या रसिकांच्या बँकेत कधी वाटणार आणि ना साऱ्या नागवर हलवून दमलवतरी अहो तुमचा तो कधी उठणार ना, ना। हलव अख्ख्या रागभर हलव बघा विषय कसा आहे विषय मित्रांनो एका एका मोकळ्यात विषय ठेवणार आहे तीन गाणी गाणार बोवाला तीनच कार तुझ्या आज बघा तीन विषय फक्त तीन हा म्हणून म्हणतोय बघा अरे अरे नाही कामाचा हार चल जाऊया म्हणून म्हणतोय अरे नाही कामाचा तुझा मासा कसा तुझा ते सवंगडी सांगत आहेत ते सांगतात रावणाला अरे रणभूमीवर युद्ध चालू आहे रावणाचे सहकारी म्हणतायत आणि तुझा भाव कुंभकर्ण याला वर्षाच्या बारा महिन्यात सहा महिने झोपून असतो रणभूमीवरती युद्ध चालू आहे शत्रू अंगावरती चाल करून आलाय आणि हा झोपलाय अरे त्याला जाऊन उठव हो विषय कसा आहे बघा तुम्ही खाली आता वापरून नका बघू तुम्हाला वांगा देतो हो वांगा घ्या तुम्हाला परवा पण बोल तुम्हाला वांगा देतो काला वांगा

Oh, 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 पहिली आहे अरे द्वार पालो कन्हैया सजन दो किधर पे सुदा करी मागया वाह मला वाटलं होतं मला वाटलं होतं की थोडीच तोड द्याल आणि तुम्हाला परवा पण बोललो की थोडीशी घासून या अभ्यास करून या तुम्हाला तीस तारखेला म्हटलं होतं बोवा पाच तारखेला अभ्यास करून या हा पेपर सुटायला तुम्हाला सोपा नाही पण बोवा तुम्हाला मी आज सांगतो तुम्हा ना ना तुम्हाला हा पेपर सोडवायला ऐंशी पर्की चाळीस मार्ग व तुम्हाला भेटायचं नाही बोवा कारण तुमची सध्या बोवा तुमची सध्या एक्सपायरी डेट बोवा संपत आलेली आहे लिहून ठेवा तुम्ही आज आणि म्हणून बघा हा नंतर दुसरा विषय हा की तुम्हारे तुम्हा रेसिव चवा डीला लावा लावा डिला आणि खुलकुला कारण बो एवढ्या शेजारी बसतो होतो की तो पण तुमच्या तोंडांना तुम्ही रेण्यासारखं काही इच्छा होतो ना तुवा एक शब्द पण तुमचा बो समजत नव्हता एकाने मला खरं सांगा मला खरं सांगा

अरे माशा हृदयाला कारा मी जपते तुला रे अरे माशा हृदयात कारा मी जपते तुला रे नको सोडून तू जाऊ का ना रे अरे नको सोडून जाऊ परवा बुवा शेवटचा विषय कुत्र्याचा शे, अरे मेल्या रंगमंचावरती कार्यक्रम करत असताना तू बापी मी बाईची बाजू म्हणतोय म्हणतो राजेश कुत्रा अरे मेल्या तूच कुत्रा तूच भुकणारा गल्ली बोलायला फिरणारा तूच कुत्रा म्हणून बघा बुवा परवा कुत्रा तुम्ही परवा कुत्र्याचा विषय काय लागेल कसा बाबा तुम्ही कुत्री बोला तुम्हाला कुत्री बोलण्याचा अधिकार आहे कुत्रा मला बोलायचा आहे तुम्हाला कुत्रा भुकणारा कुत्रा भो भो म्हणून बघा कुत्र्याचा विषय कसा आण बघा हा

प्रश्नाचा बुवा तुमचा माझा अच्छा दुसरा कार्यक्रम आहे याच्या पुढे पण तुमच्या माझी बुवा म्हणून तुम्हाला सांगतोय बुवा हा असा फुसक्या बारे घेऊ हो नका तुमच्या बारातली बुवा दारू संपली आहे आता वारातली दारू कुठे गेली आहे ना बारातली दारू नक्की गेली तरी कुठं याचा पहिला मोठा बुवा मला प्रश्न पडलाय हा तयारी नाही बुवा तयारी इथून पुढे बुवा आपली झोपी जोरातच होणार आहे पण तयारी नाही हां असा भेट पाठवणार येणार नको बुवा सोबत मान टाकणार म्हणून बघा पुढचा विषय आणि बोवांचा जे जो विषय होता बोवांचा जो जो प्रश्न आहे मला तो निश्चित बुवा तुम तुमचा माझा इथून पुढे जेव्हा कार्यक्रम कधी लागेल निश्चित बुवा प्रयत्न करेल बोवानी शेवटचा विषय घ्यायला बरं पर बघा परवाच्या बारीत पण पर बोवानी हाच विषय काय नामी माऊली परवाच्या बारीत बोरी लिहिला बोवानी हाच हेच प्रश्न बस गायल ना म्हणून बघा आरिश कुवार प्यार का मजा लिजिये मजा लिजिये म्हणून बघा बुवा बुवा म्हणतात कुठा बाजीराव म्हणतात बघा म्हणून बुवा काय म्हणतोय अरे कशाला मारतो गाड्या तू अरे कशाला मारतो गाड्या तू तुझ्या मिशी वर्षिता अरे कशाला असं मारतो गाड्या तू अरे तुझ्या मिशी वर्षिता मग हालवलं नाव तुझं तू हालवलं नाव हालवलं नाव तुझ रे हाल

या एक झलक झाली पाहिजे म्हणून मी जाणो फरमाईश घेतोय कारण रात्र थोडी निसोंग पार हा एक या गाणी गाणं म्हणून दुसरा मी आहे बोवा पाच मिनिटात बारी संबोधन पुढचा वेळ बोवा तुम्हाला देतोय काय खंड व्हायची नाही काय आपटायची दोन आपटा बोवा लोकांनी बोवा लोकांनी तुमचा अंदाज ओळखलेला आहे तुमचा अंदाज तुमचं पाणी लोकांनी झोपलेलं आहे आणि म्हणून सांगतो झिमन बोवा माझे चांगले मित्र आहात तुम्ही माझे चांगले मित्र आहात अजून सांगतो बोवा ईश्वराची आहे स्वतःच्या आवाजाला बोवा जपा। जपाल तर राग थपायला बोवा आणि म्हणून बक्षीस झालेलं आहे महाराजांचा मावळा तुषार प्रदर्शिंग दानच्या मत दोनशे एक रुपयाचा परिदोषिकायला आणि म्हणून म्हणून चोरू चोरून पाहत ही फरमाईश घेतो आणि बारी बघून त्या ठिकाणी संपवतो म्हणायचं आहे काय बघा बघा

आजान कलाकारावरती तुमचं असं सदोदित प्रेम राहू दे बोवा तुमचा आणि माझा हा दोन तासाचा झगडा आहे जे चांगला असेल ते तुम्ही घ्या वाईट असेल माझं मला परत करा अशा अपेक्षा बाळतो गोवाला देखील त्यांच्या दुसऱ्या फेरीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो आणि बोवा कायम तुमची शाहीर देवेंद्र झिमन आणि शाहीर राजेश निकम ही मैत्री बोवा कार्यक्रमाच्या व्यतिरिक्त अशी सदोदित टिकून राहू दे ईश्वरशाची प्रार्थना करतो आणि तुम्हाला सर्वांच्या साक्षीनं माझा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो बोल